शुभ सकाळ सगळ्यांना. आता आम्ही सकाळ बैलाकडे जातोय, म्हणजे सकाळच म्हणजे आत्ताशे 9 वाजलेत. मम्मी सकाळी बैल घेऊन गेले 8 वाजता. आता मी जातोय मागून. आणि आपल्यासोबत तुम्हाला माहिती असेल मानस, हा बघा. आज हाय आता का तो आज शाळेत नाही गेला, म्हणजे मी होतो म्हणूनच नाही गेला.
हाय.
मम्मीला सांगितलं की आज शाळेत कामं सांगतात हे ते, म्हणून आज गेला नाही शाळेत. तर त्याला म्हटलं चल जाऊ बैलाकडे जाऊन येऊ. तर आलाय सोबत आपल्या. आणि आपली ही गोदा आणि त्याच्यासोबत एक आहे, कोणाचा आहे काय माहिती नाही, पण हाय जॉकी ना. हां, तर चला बघू आता. मम्मी गेले पुढं, तर जातोय आपण पण. तर चला मानस, काय म्हणतोस मग बाकी? आता काय काय झाले?
म्हणजे करवंदा काढा जाऊया काय?
काय काय झालेत का आधी?
करवंदा काढा झाल्यात ना, आडव्या वाटत झाल्या.
कुठं आलेत?
खोला बनवूया.
खोला बनवशील ना तू?
हम्म,
पक्का झालेत का आधी?
झाले.
बघू आता चल. तू आला होतास काय खायला?
हा आले ना, बैलाकडे आले ना तेव्हा आले.
<laughs> मास आलाव की नाही?
झाला.
पक्का?
हा हे का
पाय दुखलं पण हा चलून,
माझं
आणि त्यात ऊन लागते इतकं. चू चू लावा होता लावा. गोदा ये जाऊ दे. तुम्हाला दिसला काय माहित नाही, आणि लावा तुम्हाला माहिती असेल काय ते पण नाही माहिती, पण एक पक्षी असतो तो होता.
ये पुढं दगडावर चढत्या. पहिला मान मी करतो.
मान हे बघा, मांस आहेत काय पण
ये वर ये.
भेटली की नाही?
हा भेटले की.
किती आहेत?
दोन आहेत.
<laughs> दोनच काय? अजून बघ.
थांब तर बघ.
गोदा काय मानस, मला वाटलं जास्त असतील.
लय उंची नाही पोचत.
काहीतरी बनवायला पाहिजे होतं रे.
याला काय बोलतात?
करवंद.
ओके, हे बघ इथं दोन.
कुठं?
जास्त नाही झालेत पण.
हम्म. काढतात ना.
चल पुढं बघू असेल.
बैल आणतात ते.
पुढं बघू चल.
हा.
हे खायचं चांगला तलाव आपण.
पाठरा.
अजून तिकडे गेलो नाही आपण. पोचू पोचू ना आता.
चिकन पोचू ना.
मस्त जंगल आहे.
हा.
गोदा नाही आली काय?
आणि ते काय असतात?
हातात काय तुझ्या कधी काढलास?
हे काय आताच काढले.
इतकीच?
हा, अजून असतील ना पुढे.
बघू चल. काकी आहे ना, थांबले ना?
थांबले.
म्हणजे काय माहिती आहे का तुला नाही, मम्मीला, मम्मीचं सांगतोय.
का? हा.
किती आता 10, किती 10 वाजून गेले, 10:30 वाजून गेले. किती 10:15ला बैल बांधतात. आता मम्मीने बैल पण बांधलेत. आता कॉल केला होता तर बोलली की बैल बांधलेत, आता कशाला येतोय म्हणून. मी म्हटलं थांब, म्हटलं आम्ही येतोय असंच. तर मम्मी थांबले, चला जाऊ आपण. बैल तर बांधले पण 10:15लाच. चला आता पोचू आपण. आता मानस पोचलो ना आपण.
हा.
हे बघा
काकी तिकडे बरं आणतात ना, तेव्हा येतो आम्ही.
इथं काय
हं.
कसलं दिसतंय ना. आता पावसात ना तर बघूच नाही, इथं कसलं दिसतं माहित आहे.
काकी होता.
काकी तुला माहिती. ते कोण कुठं आहे?
वांदे वांदे.
पळाला. गेले गेले.
बघ तिथं बघ बघ.
गोदा गेले ना, दोन होते वाटता.
हम्म. तो बघ.
गेले गेले खाली. जाऊ दे. ते पावसात ना कसलं दिसतं ना.
कृष्णा.
आता गवत बिवत सगळं सुकलंय, त्यामुळे असं दिसतंय. पावसात ना मस्त वाटतंय एकदम. काकी चिंचेच्या इथं आहे बोलली.
काय ते चिंच इकडं.
काकीला आवाज दे.
काकी, ए काकी. उ!
माणूस पकडला नाही की काय?
धार!
चो चो.
तो बघ, तो बघ वर. एकदम शेंडा बसलाय बघ.
हा हा दिसला.
धार! धार, चो चो.
आवाज देतोय मानस. यो यो, गोदाला बोलव, गोदाला बोलव. गोदा तिथेच आहेत काय? छो छो, पळाला पळाला. यो यो गोदा, तो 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 बघ. हा बघ इथं. छो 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 छो, माची मी बघ. तो बघ, तो बघ. यो, जाऊ दे, चल.
जांगल देवाकडं.
ते जेवण कधी होतं?
शनिवारी झालं, डिसेंबरच्या.
हा ना. त्या पहिले चिंच होती ना?
हम्म.
आता म्हणजे कधी तुटली ती चिंच?
वर्षापूर्वी झाली.
हा ना. आणि ह्या बाजूला दोन चिंच आहेत. आता चिंचा खूप असायच्या, आता आता एक पण दिसत नाही. चला, आता आपण निघूया. मम्मी पण थांबले तिथं. बैल मगाशीच बांधलेत, पण आम्ही येतोय म्हणून थांबले. हे बघा आपला जांगलदेव. सध्या कोकणात ऊन खूप आहे, खूप म्हणजे जास्तच. हे तुम्ही बघू शकता. मानस, याला काय बोलतात?
पाठार.
अजून एकदा सांग.
पाठार.
हा, इथे मी पण गावी असायचो तेव्हा इकडेच बैल घेऊन यायचो. मस्तपैकी खूप मजा यायची. सध्या तर बैल पण कमी आहेत आणि माणसं पण. बैल तर आता सगळ्यांनी विकून टाकले, कारण तुम्हाला माहितीच असेल की आपली म्हणजे भात लावण्यासाठी ते मशीन आले, सध्या तीच घेतात सगळे. त्यामुळे बैल सगळे विकून टाकतात.
असं चाललंय, म्हणून आता बैल बिल कमी दिसत आहेत. बघा या वाड्यात तिथे आपले बैल बांधलेले आहेत आतमध्ये. आणि म्हणजे बैल आम्ही खाली पण नेले असते, कारण का अजून इथे पाणी आहे ना पिण्यासाठी, म्हणून आम्ही इथेच बांधतो. आता इतक्या लांब न्यायचं खाली, पुन्हा आणायचे, त्यासाठी. हे बघा इथे पाणी आहे. तुम्हाला माहिती असेल गेल्या ब्लॉगमध्ये इथेच आम्ही मॅगी बनवली होती. <laughs> बघितलं असेल तर माहिती असेल तुम्हाला. आलो आता आपण. हे बघा मम्मी इथे थांबले. हे बघा, हो खाऊन आलो मानसने मी. ऊन बघ कसलं लागतं या. चला तर मम्मी पण मिळाले आपल्याला, पण मम्मी काय बिझी आहे, कोणाशी तर बोलते बोलते. मामीचा फोन आला वाटतं, त्याशी बोलते, तर बिझी आहे ती. तर चला आपणच जाऊ. हा चला आता मम्मी बोलली की चाय म्हणजे चायची पात घेऊन येऊया, तिकडे शिंद्यांची ताई बोलते. तर चला जाऊ आता आणायला. मी मम्मी आणि मानस निघालोय. तर चला बघा पुढे आता. मम्मी कोयती घेऊन आले. हे बघा कापते, वास मस्त येतोय ना. मानस काय म्हणतोय सा?
माणूस म्हणतो चायची पात कापायची.
ऊन बघ कसलं लागतंय.
2 hours later.
आव.
नाही रे, इथं बापू तिकडं पाणी नेलं नाही.
हे हाय ना वाटले
अरे शेमला.
मी याला तुम्ही खैन नेता बाय काय माहिती.
ही पण इकडे वाटत नाही बाटली.
नाही, आम्ही खाली उतरत नसतो मग.
हा ये काय का ते खाली शेमला दुसरा आहे. तिथं आंब्याचं झाड आहे तिथं.
सपला विषय.
तिथे आंबा असला तर
आंब्याच्या शोधात निघाला हवाय, पण एक पण आंबा दिसत नाही.
आंबा त्या आंबा आहे तिथे. दोन दोन आंब्याची झाड आहे.
किती वाजले? संध्याकाळचे 6 वाजाय आलेत.
संध्याकाळी
<laughs>
6 वाजायला आलो आणि 6 वाजता आंबे शोधायला आलो.
आणि आंब्याच्या शोधात निघाला हवाय, पण एक पण आंबा दिसत नाही.
पण आंबा अजून आम्हाला काही दिसला नाही.
ए, लागला.
एखादं दिसत असलं तरी आम्हाला चालेल. पण असं आहे आंबा.
खयच्या जंगलात आला? लागली असती माझ्या आता.
हे आंबा होता का तुला जरा इच्छा हो, तू पडशी. आंबा पाहिजे आपल्याला, आंबा. आम्ही एवढं गावात असून पण आम्हाला आंबा नाही.
नाही तर काय.
हा, मुंबईवर नाही आंबा खाल्ला नाही.
मला खैन जाता वय काय समजत नाही.
कधी कैरी असली तरी चालेल आम्हाला.
मला खय आला पण.
आता आपण जंगलात आलेलो आहे. हे जंगल आहे, तुला दिसतंय काय आहे?
अच्छा. <laughs>
हे जंगल आहे.
जंगलात नाला.
जंगलात नाला आहे. आंबा काय आम्हाला भेटत नाही. आंबा शोधून जमलेला आहे. आंब्याचे झाड पण दिसेना झाला आता.
ते नाही दिसलं शेवटी एकच पर्याय.
एकच पर्याय तुझे काय तुझ्या इथे घराजवळ मस्त की आंबे धरलेले आहेत, तरी आम्ही रानात फिरतो.
काय? मी याला हो तुम्ही.
घरी काढू.
<laughs> चल चल चल. बघा, आता आलोय आम्ही खाली. आंबे शोधायला गेलो होतो पण एक पण नाही मिळाला. माणूस पण लय दमला चालून चालून. <laughs> तर चला आता, बाय बाय.